नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अचकनहळ्ळी तालुका जत येथील एका युवकाचा खून. अचकनहळ्ळी तालुका जत येथील एका युवकाचा खून झाला असून या घटनेची नोंद जत पोलिसात करण्यात आली आहे. याबाबत मिळालेली अचकनहळ्ळी हे छोटंसं गाव आहे. या गावात कर्नाटक राज्यातील मंजुनाथ काळे यांच्या कुटुंबासोबत अचकनहळ्ळीतील गायरान जमिनीत पत्रा शेड मारून राहण्यास होता. तसेच त्याच्या शेजारी हिरोळ उर्फ बाबू मल्हाळकर अतिक्रमण करून राहण्यास होते. तर संध्याकाळच्या वेळी घराच्या जागेवरती अतिक्रमण करू नको म्हणून दोघांमध्ये वादावादी झाली. या वादावादीचं रूपांतर हाणामारीत झाले. यावेळी काठीनं डोक्यात वर्मी घाव लागल्यानं शिरोळ उर्फ बाबू मल्हाळकर वयवर्ष 28 याचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेची जत पोलिसात नोंद असून अधिक तपास पोलीस ठाणे करत आहेत.